शहरातील मंगलधाम कॉलनीत राहणारे वाढोणकर दाम्पत्य आपल्या दुचाकीने कुरुम या गावी निघाले असता त्यांच्या वाहनाला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेत पत्नीचा मृत्यू झाला तर पती गंभीर जखमी झालेत. हा भीषण अपघात सुपर महामार्गावरील वडुरा वळण रस्त्यावर घडला. घटनास्थळी दुचाकींचा चेंदामेंदा झाला. पोलीस त्या अज्ञात वाहनाच्या शोधात लागले आहेत. अमरावतीवरून कुरुमकडे जाणाऱ्या दुचाकीला बडनेरा वरुडा नजीक वळण रस्त्यात सुपर महामार्गावर अज्ञात वाहनाने धडक दिल्याने या झालेल्या अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर तिच्या पतीला गंभीर अवस्थेत अमरावती रिम्स रुग्णालयात दाखल केल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अमरावती मंगलधाम कॉलनीत रहिवासी असलेले चेतन भीमराव वाढोणकर वय 33 वर्ष व त्यांची पत्नी आरती चेतन वाढोणकर हे अमरावती मंगलधाम कॉलनीत रहिवासी म्हणून अमरावतीवरनं MH 27 D 788 या अपाची दुचाकी वाहनाने कुरुम येथे जात असताना बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वरुडा नजीक सुपर महामार्गावर वळण रस्त्यालगत एका अज्ञात वाहनाने दुचाकीला जबर धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकीवरील चेतन यांची पत्नी आरती हिचा जागीच मृत्यू झाला, तर चेतन हा गंभीर जखमी झाला आहे. त्याला गंभीर अवस्थेत उपचारासाठी अमरावती येथे रिम्स रुग्णालयात दाखल केल्याची प्राथमिक माहिती बडनेरा पोलीस स्टेशनचे API Sandeep Hiwale यांनी सिटी न्यूज प्रतिनिधीजवळ दिली आहे. अपघात झालेल्या दुचाकीचा समोरील भागाचा चेंदामेंदा झाला. याला बघून अपघाताची तीव्रता लक्षात येते. अज्ञात वाहनाचा शोध बडनेरा पोलीस करीत आहेत. या ठिकाणी महामार्गावर दोन बाजूंनी उतार असल्याने दोन्ही बाजूंनी येणाऱ्या वाहनाचा वेग अधिक राहतो. त्यामुळे या ठिकाणी अनेकदा अपघात घडल्याच्या घटना पोलीस दप्तरी नोंद आहेत. तरी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, स्थानिक प्रशासन व पोलीस यंत्रणेने उपाययोजना करावी अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.